नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पाण्याच्या हक्काच्या लढाईसाठी महिलांच्या हातात राजदंड, जाहीर सभांमुळे पाणी आंदोलनाला उभारी. विक्रमगड तालुक्यातील शीळ या ठिकाणी श्रमजीवी संघटनेचे संस्थापक तथा राज्यस्तरीय आढावा समितीचे अध्यक्ष मंत्री दर्जा विवेक पंडित यांनी तोफ कडाडली. पाण्याच्या हक्कासाठी श्रमजीवी कोणत्याही संघर्षाला तयार आहे. जिल्हा प्रशासन नागरिकांना पाण्याचा अधिकार देण्याची आपली जबाबदारी पार न पाडता आंदोलन करणाऱ्या सर्वसामान्य महिला कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्याची जर भूमिका घेत असेल तर पहिला गुन्हा माझ्यावर दाखल करा, असे आव्हान यावेळी पंडित यांनी केले. ठेकेदारांनी अंदाजपत्रकाप्रमाणे आणि मुदतीत काम केलेले नसल्याने सर्वसामान्य नागरिकांना पाण्याचा हक्क हिरावून घेतला जात आहे. असे असताना या हक्काबाबत आवाज उठवणे, अधिकार मागणे हा जर गुन्हा ठरत असेल तर गुन्हा करणारा पहिला मी आहे, असे सांगत विक्रमगडमध्ये ठेकेदार, अधिकारी व दलालां यांच्यावर घणाघात केला. दोन एप्रिलपासून ठाणे जिल्हा पालघर जिल्ह्यात हंडा मोर्चासोबत विवेक पंडित यांच्या तालुका तालुक्यात होणाऱ्या जाहीर सभांमुळे पेटलेल्या पाणी आंदोलनाला उभारी आली आहे. या सभांमधून पाण्याच्या पाईपांची खोली मोजण्यासाठी पंडितांनी दिलेला एक हातात रिकामा हंडा व दुसऱ्या हातात तीन फुटी दंडा हा मंत्र सध्या आंदोलनामध्ये लक्षवेधी ठरत असून हा दांडा म्हणजेच आपल्या पाण्याचा अधिकार घेण्यासाठी असलेला राजदंड असे ते म्हणाले. तो अधिकाराचा राजदंड मी महिलांच्या हातात दिला आहे. या सभेला परिसरातील मोठ्या प्रमाणात श्रमजीवी संघटनेचे सभासद आणि महिला वर्ग सहभागी झाले होते. पालघर जिल्ह्यातील काही दलाल नेते आणि अधिकारी ठेकेदारांनी दलाली करण्यासाठी माझ्याकडे आले होते. मी त्यांना अक्षरशः हाकलून लावले, त्यांची माफी मागत पळ काढला. मी त्यांची नावे आज जाहीर करत नाही, पण नागरिकांच्या हक्काचे पैसे लुबाडून योजनांमध्ये भ्रष्टाचार करून लोकांना त्यांच्या मूलभूत अधिकारांपासून वंचित ठेवणाऱ्या ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्यासाठी कुणी दलाली करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना तमा बाळगणार नाही, असा सज्जड दम यावेळी पंडित यांनी भरला. माझ्या ठाणे पालघर जिल्ह्यातील प्रत्येक आई बहिणीच्या पाण्याचा संघर्ष आता थांबवायलाच हवा. पंतप्रधानांनी दिलेल्या या जल जीवन योजनेचे पाणी टंचाईचे काळा डाग आता पुसायलाच हवा. त्यामध्ये कुणी स्वार्थासाठी आड येत असेल तर श्रमजीवी संघटना त्याला आडवा केल्याशिवाय राहणार नाही, असेही ते म्हणाले. यासाठी या सभेमध्ये श्रमजीवी संघटनेचे सरचिटणीस विजय जाधव, जिल्हाध्यक्ष सुरेश रेंजड, प्रवक्ते प्रमोद पवार, जिल्हा उपाध्यक्ष रामा रोज, तुषार सांबरे, किशोर मडवी, पौर्णिमा पवार, लवेश कासट, लक्ष्मण पडवले इत्यादी कार्यकर्ते होते. वार्ताहर प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
मिरच्या झोंबत असतील तर माझा नाईलाज आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना मला नेमलेलं आहे त्यांनी, ते आज उपमुख्यमंत्री आहे. मी जे करतो ते त्यांना आवडत नसेल तर त्यांनी मला अध्यक्षपदावरून काढून टाकावं, माझी तयारी आहे. मी लोकांच्या बरोबर लढणार. आढावा समितीचं अध्यक्षपद माझं गेलं तरी चालेल, मंत्रिपदाचा दर्जा गेला तरी चालेल, माझ्या आया बहिणींच्या घरामध्ये नळाने पाणी द्यायला करोडो रुपये मोदी सरकारने दिले आणि तुम्ही ते देत नसाल, त्याच्यामध्ये हडपाहडपी करत असाल आणि तुम्हाला वाटत असेल विवेक पंडित गप बसेल, त्यासाठी आम्ही संघटना काढलेली नाही. त्यासाठी नाही. घेऊन टाका माझं अध्यक्षपद, घेऊन टाका माझं मंत्रीपद, काय चाटायचंय ते? मी कोणताही लाभ घेतलेला नाही त्याचा. जवळपास पाच वर्ष झाली मला हे पद दिलंय, मी घेतलेला नाही लाभ त्याचा. मी फक्त लोकांची कामं करतो. आढावा समितीचा या आचारसंहितेचा दम देणाऱ्या जिल्हाधिकाऱ्याला माहित नसेल संघटनेचं पाणी काय आहे ते. व्हिडिओ ना तुम्ही का तुम्ही दाखल करा ना, आचारसंहिता भंग केला ना केला केला, तुम्ही करणार का नाही भंग? भंग करणार का नाही? सरकारने कायदा केला की बाबा जमायचं नाही, तुम्ही घरी गप्प बसणार? घरी गप्प बसणार का? आचारसंहितेचा भंग केला केला, उद्या करणार का नाही? करणार. गुन्हे दाखल करायचे करा. आणि तुम्हाला सर्वांना सांगणार आहे, मी सांगतोय हातात दांडा घ्या. मी सांगितलंय, विवेक पंडितनी सांगितलंय, जव्हारच्या सभेत पहिल्यांदा सांगितलं आणि आता बोंबलून सांगतो, प्रत्येकीच्या हातात दांडा घ्या. तुम्हाला वाटत असेल गुन्हा दाखल करायचा तर प्रत्येक पोलीस स्टेशन मध्ये विवेक पंडितचा विरोधी गुन्हा दाखल करा. प्रत्येक पोलीस स्टेशन. माझ्या बाया हातात दांडा घेऊन येणार, त्या कोणाला मारायला येणार नाही. पण तुमचे पायी दोन फूट गाडले असतील ते बाहेर काढणार, फक्त पंचनामे नाही करणार. पाणी मला पाहिजे. सरपंचांना सांगा, ग्रामसेवकांना सांगा, कलेक्टर आज आहे उद्या नाही, इंजिनियर आज आहे उद्या नाही, माझ्या घरात नळाला पाणी तीस वर्ष आलं पाहिजे म्हणून नरेंद्र मोदींनी पैसे दिले तीस वर्ष.
उद्या पाईप फुटला जबाबदार कोण? कोण पाईप बदलणार? पैसे कोण आणणार? सरपंचाला सांगा, तू या गावात राहायचंय तुला, तुझ्या घरात सुद्धा नळाने पाणी येणार आहे. ग्रामसेवक सुद्धा आज आहे उद्या बदलून जाईल, पण सरपंच आपल्या गावचा आहे. आंदोलनात त्याला सहभागी करून घ्या. त्या सरपंचांचं म्हणणं असं आहे, आमचं इंजिनियर ऐकत नाहीत, नसतील ऐकत, ठेकेदार आमचं ऐकत नाहीत, ऐकत नसतील, बीडीओ पण आमचं ऐकत नाही, बरोबर आहे. सरपंचाला सांगा आमच्या बरोबर राहा, कलेक्टर सुद्धा तुझं कसं ऐकत नाही आम्ही बघतो. आमच्या बरोबर या सरपंचांना बरोबर, या ग्रामसेवकांना बरोबर, ग्रामसेवक सुद्धा सुट्टीवर गेले. माझ्या बाया हातात दांडा घेऊन येणार, त्या कोणाला मारायला येणार नाही, पण तुमचे पाईप दोन फूट गाडले असतील ते बाहेर काढणार, फक्त पंचनामे नाही करणार. पाणी मला पाहिजे. सरपंचांना सांगा, ग्रामसेवकांना सांगा, कलेक्टर आज आहे उद्या नाही, इंजिनियर आज आहे उद्या नाही, माझ्या घरात नळाला पाणी तीस वर्ष आलं पाहिजे म्हणून नरेंद्र मोदींनी पैसे दिले तीस वर्ष. उद्या पाईप फुटला जबाबदार कोण? कोण पाईप बदलणार? पैसे कोण आणणार? सरपंचाला सांगा, तू या गावात राहायचंय तुला, तुझ्या घरात सुद्धा नळाने पाणी येणार आहे. ग्रामसेवक सुद्धा आज आहे उद्या बदलून जाईल, पण सरपंच आपल्या गावचा आहे. आंदोलनात त्याला सहभागी करून घ्या. त्या सरपंचांचं म्हणणं असं आहे, आमचं इंजिनियर ऐकत नाहीत, नसतील ऐकत, ठीक आहे.